लग्न मोडल्यावर आयुष्य थांबतं का? का आपण स्वतःच्या भविष्याला दुसरी संधी द्यावी? पुनर्विवाह करावा की नाही हा निर्णय तुमच्या फक्त मनाचाच नसतो, तर तुमच्या ग्रह, तुमचा भाग्य आणि कर्म यांचा खोल परिणाम यावर असतो. पण अनेक लोक अशा वेळेस पूर्णपणे गोंधळलेले असतात. समाज काय म्हणेल, आईवडिलांचा विरोध, मुलांचे प्रश्न आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दुसऱ्यांदा आयुष्याला सुरुवात करण्याची भीती. याचबाबत आज आपण खोलवर जाणून घेणार आहोत. आजच्या काळात विवाह मोडणं ही खूप दुर्दैवी गोष्ट जरी असली तरी ती अपवाद राहिलेली नाहीये. अनेक वेळा आपण पाहतो की पहिलं लग्न टिकत नाही, तेव्हा नात्यांची उभारणी करताना जी चूक झालेली असते ती लक्षात घेणं आणि मग पुढचं पाऊल हे फार विचारपूर्वक टाकणं आवश्यक असतं. ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने पाहिलं तर पुनर्विवाहाच्या संकेतांबद्दल आपल्या पत्रिकेत ठळक स्वरूपात काही योग दिसतात. उदाहरणार्थ सप्तम भाव म्हणजे विवाहाचं स्थान असतं आणि जर तिथे मंगळ, शनी, राहू, केतू यासारख्या ग्रहांचा प्रभाव असेल तर त्या विवाहात अडथळे येण्याची शक्यता असते. पण जर द्वितीय विवाहाचा योग म्हणजेच एकादश किंवा द्वितीय भावात अनुकूल ग्रह असतील तर तो दुसरं लग्न यशस्वी होण्याचा संकेत मानला जातो. यासोबत गुरुचं स्थान देखील खूप महत्त्वाचं मानलं जातं. विशेषतः स्त्रियांच्या पत्रिकेत गुरु बलवान असेल आणि सप्तमेश शुभ स्थानात असेल तर पुनर्विवाहासाठी योग्य काळ येऊ शकतो. पण फक्त ग्रह पाहून लग्न करायचं की नाही याचा निर्णय घेणंही चुकीचं आहे, कारण इथे भक्ती आणि मानसिक परिपक्वतेची गरज आहे. अनेक संतांनी आणि भक्तांनी आयुष्यात एकाकीपणाचा स्वीकार करून त्याला साधनेचं रूप दिलेलं, पण प्रत्येकाचा मार्ग वेगळा असतो. जर तुमचं मन आणि आत्मा दुसऱ्या व्यक्तींसोबत नवं आयुष्य सुरू करण्यासाठी तयार असेल आणि तुमचं अंतःकरण शांत असेल तर हे पाऊल घ्यायला हरकत नाहीये. मात्र या निर्णयामध्ये स्वार्थ, समाजाचा दबाव किंवा केवळ एकटेपणाची भीती यामुळे लग्न करू नका. म्हणूनच आपण श्रीकृष्णाचं एक वाक्य आठवायला हवं, स्वधर्मे निधनम श्रेयः, म्हणजेच स्वतःच्या धर्माचा मार्ग स्वीकारणं हेच श्रेष्ठ आहे. पुनर्विवाह करताना तुम्ही फक्त तुमचं आयुष्य नव्याने जगत नाही, तर दुसऱ्या एका जीवाच्या भावनांनाही मान्यता देतात. म्हणूनच विवाहापूर्वी ज्याप्रमाणे पत्रिका जुळवली जाते त्याचप्रमाणे दुसऱ्या विवाहासाठी सुद्धा पत्रिका शुद्धी, दशा, गोचर आणि विशेषतः चंद्र राशीचा प्रभाव पाहणं गरजेचं आहे. यासोबतच काही भक्तिपूर्ण उपाय हे सुद्धा आपल्या निर्णयाला एक सकारात्मक दिशा देऊ शकतात. जसं की शनिवारच्या दिवशी शनिदेवाच्या मंदिरात जाऊन तेल अर्पण करणं, दुर्गा सप्तशतीचं पठण करणं किंवा गुरुवारी व्रत करणं हे उपाय मानसिक स्थैर्य देऊ शकतात.
कधी कधी आपण पहिलं लग्न मोडल्यावर स्वतःला दोष देत राहतो, पण ज्योतिषशास्त्र सांगतं की काही गोष्टी आपल्या कर्मानुसार ठरवलेल्या असतात. जर तुमचं ग्रहबल दुसऱ्या विवाहासाठी अनुकूल असेल तर त्याकडे दुर्लक्ष करणं ही चुकीची गोष्ट ठरू शकते. दुसऱ्या विवाहात यशस्वी होण्यासाठी परिपक्वता, क्षमाशीलता आणि संवाद खूप महत्त्वाचा असतो. पुनर्विवाह ही तुमच्या जीवनातील नवी संधी असू शकते, जी केवळ प्रेमासाठी नाही तर सहजीवनासाठी असते. म्हणून हा निर्णय घेण्यासाठी स्वतःची मनशांती, पत्रिकेतील स्थिती आणि भक्तीचा आधार घेतल्यास हा मार्ग यशस्वी ठरू शकतो. अनेक लोकांना दुसऱ्या विवाहाने समृद्ध आयुष्यही मिळालं आहे. फक्त कोणताही निर्णय घेताना तो खूप विचारपूर्वक घेणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही तुमचा प्रश्न आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचसोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.